Shree swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकादशी निमित्त थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. आपल्याला उद्या काय करायचं आहे यासंबंधी जाणून घेणार आहोत, तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर उद्या आहे सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि उद्या षटतिला एकादशी आहे. ह्या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. खरं तर वर्षातील ज्या चोवीस एकादशी येतात त्या सगळ्याच तिथींना महत्त्व आहे. ही जी तिथी आहे ते भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंची जी रूपं आहे, जसं की आपले स्वामी महाराज, दत्त महाराज, बाळ बाळकृष्ण, ह्या सगळ्यांची सेवा आपल्याला एकादशीच्या दिवशी करायची असते. तर एकादशीचं महत्त्व धार्मिकदृष्ट्या तर आहेच आहे, परंतु वैज्ञानिकदृष्ट्या देखील ह्या तिथीला महत्त्व आहे. ते कसं ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया, फार वेळ घेणार नाही. तर हे बघा, एकादशी हा अकरावा दिवस मानला जातो आणि हा जो दिवस आहे त्या दिवशी पोटाला विश्रांती द्यायला महत्त्व आहे. त्याने होतं काय तर आपले आतडे शुद्ध होण्यासाठी मदत होत असते, यामुळे या दिवशी व्रत केलं जातं. परंतु व्रत करायला सांगितलं म्हणजे आपलं आपण त्याचा गैरफायदा घेतो किंवा आपल्याकडून अशा काही चुका होतात, त्याचा फायदा तर आपल्याला होत नाही पण आपलं नुकसानच होतं. ते कसं तर एकादशी आणि दुप्पट खाशी हे तुम्ही ऐकलेलंच असेल आणि अगदी तसंच आपल्या बाबतीत होत असतं. होतं काय की उपवास आहे उपवास आहे म्हणता म्हणता आपण खूप काही खात असतो जे की आपल्या शरीरासाठी योग्य नाही. आणि ज्यांना उपवास झेपत असेल त्यांनीच उपवास करावा, कारण खरं तर एकादशीचं व्रत हे फक्त दूध आणि फळं हा आहार घेऊनच करायचा असतो. परंतु बदलत्या काळानुसार थोडंफार चेंजेस आपण करू शकतो, परंतु अगदीच तुम्ही खूप काही खात असाल तर त्या उपवासाला अर्थ उरत नाही. त्यामुळे व्रत करणं शक्य नसेल तर करू नका, परंतु या दिवशी सेवा करायला विसरू नका. त्यासोबतच जे काही उपाय सांगितले जातील ते उपाय करायला विसरू नका. नक्कीच विष्णू भगवानांची कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. तर आता उद्या आपल्याला काय करायचं तर अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन अशा गोष्टी टाकायच्या आहे जेणेकरून आपल्यावर भगवान विष्णूंची कृपा सदैव राहणार आहे. त्या कुठल्या तर सगळ्यात पहिली हळद. आता हळद म्हटलं तर आपण दर गुरुवारी हळद आपल्या अंघोळीच्या पाण्यात टाकत असतो, कारण हळद ही आपण विष्णू भगवानांना समर्पित करतो किंवा हळदीचा संबंध हा गुरुग्रहाशी येत असतो, त्यामुळे दर गुरुवारी आपण अंघोळीच्या पाण्यात हळद टाकतच असतो. परंतु उद्याच्या दिवशी एकादशी आल्यामुळे आणि एकादशी तिथी विष्णू भगवानांना समर्पित असल्यामुळे आपल्याला उद्या अंघोळीच्या पाण्यामध्ये किंचित हळद टाकायची आहे. यासोबतच गंगाजल. हे बघा, एकादशी म्हणा किंवा अन्य ज्या महत्त्वाच्या तिथी असतात त्या तिथींना गंगेमध्ये स्नान करण्याला महत्त्व असतं, परंतु आता आपण लगेच नदीवर जाऊन अंघोळ नाही करू शकत. तर मग आपण काय करायचं तर आपल्याला गंगा गंगाजल छोटी बॉटल मिळते गंगाजलची, ती दहा एक रुपयाची बॉटल आपल्या घरी घेऊन यायची आहे. जिथे पूजा साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला आरामात ही बॉटल मिळून जाईल. ती बॉटल आपल्याला घरी आणायची आहे आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये हे गंगाजल मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने हळद आणि गंगाजल मिक्स करून त्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. नक्कीच विष्णू भगवानांचा आशीर्वाद आपल्यासोबत कायमस्वरूपी राहील आणि गंगेत स्नान केल्याचं पुण्य देखील आपल्याला या एका छोट्याशा उपायाने मिळून जाणार आहे. त्यासोबतच जर अंघोळ करताना तुम्ही सतत हर हर गंगे हर हर गंगे असं म्हणत राहिला तर नक्कीच गंगेवर स्नान केल्याचं जे पुण्य मिळतं ते तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे. आता गंगाजल तुम्हाला अगदीच वेळेवर मिळालं नाही तर ठीक आहे, हरकत नाही, तरीही तुम्हाला हर हर गंगे असं म्हणायचं आहे. पण हळद मात्र आपल्या घरामध्ये आवर्जून ही असतेच असते, त्यामुळे आपल्याला अंघोळीच्या पाण्यात हळद आवर्जून टाकायची आहे. ह्या दोन गोष्टी आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. स्वामी भक्त हो, एकादशीला हा छोटासा उपाय करून बघा. त्यासोबतच आपल्याला तुळशीसाठी एक उपाय करायचा आहे, तो तुम्ही संध्याकाळी करू शकतात किंवा दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. फक्त करताना तुम्ही तुळशीला जास्त स्पर्श करू नका एवढंच या ठिकाणी सांगेल. आता तुळशीला स्पर्श न करता कसं करायचं तर हे बघा, तुम्हाला लाल कलावा आणायचा आहे. लाल कलावा जिथे पूजा साहित्य मिळतं तुम्हाला तिथे लाल कलावा मिळून जाईल किंवा मग तुमच्या घरातही असू शकतो. लाल पिवळा रंगाचा एक धागा असतो तो घ्यायचा आहे आणि तो तुळशीला बांधायचा आहे. पण बांधताना मात्र तुळशीला अगदीच तुमचं बोट लागेल, स्पर्श होईल असं करू नका. अशा पद्धतीने अलगदरित्या हा कलावा आपल्याला तुळशीला बांधायचा आहे, कारण एकादशीला तुळशीची पूजा करण्याला देखील महत्त्व आहे, तुळशीची सेवा करायला देखील महत्त्व आहे. जिथे तुळशीची पूजा होते तिथे विष्णू भगवानांचा आशीर्वाद आपोआपच येत असतो, हे तुम्हालाही ठाऊक असेल, कारण इथून मागचे जे व्हिडिओ झाले आहे त्यामध्ये आपण तुळशीचं महत्त्व जाणून घेतलेलं आहे. ते तुम्ही ऐकलं नसेल तर त्या त्या व्हिडिओला अवश्य एकदा भेट द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशीच नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.